हे वातावरण मला नाही वाटत कोणाच्याही नशिबात किंवा भाग्यामध्ये असं प्रेम लिहिलं असेल अर्थात ही माझी पुण्यही नाही ही माझ्या पूर्वजांची पुण्यही आणि तुमच्या सगळ्यांचा आतोनात प्रेम मला वाटतं मी आता यापुढे भाषण केलं नाही आणि नुसतं आता तुम्ही हा जयघोष जरी नुसता टीव्हीवरती आपल्या विरोधकांनी पाहिला तरी त्यांचे नॅपकिन सह सगळे कपडे ओले होतील आणि त्याने एक प्रश्न पडेल की एवढं सगळं केलं एवढी माणसं फोडली चिन्ह चोरलं वडील चोरले पक्ष फोडला तरी शिवसेना संपत कशी नाही हा उद्धव ठाकरे संपत कसा नाही कारण त्यांना कल्पना नाहीये की शिवसेना प्रमुखांनी रक्त आटवून विचार पेरून हे एक शिवसेना नावाचं वादळ निर्माण केलेलं आहे पैसे फेकून जमवलेली माणसं नाही आहेत विचार अंगामध्ये भिनवून कट्टर हिंदुत्वनिष्ठ महाराष्ट्र धर्म पाळणारे शिवसैनिक आहेत आणि मी पहिल्या प्रथम तुम्हाला सगळ्यांना वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो एकोणसाठ वर्षे झाली हे हा जल्लोष पाहून कोणाचा विश्वास बसणार नाही कारण शिवसेना आज सुद्धा तरुणच आहे आणि नेहमी शिवसेना ही तरुणच राहणार आहे जो उल्लेख संजय राऊत आपण केला पहिला मेळावा हा शिवतीर्थावरती झाला होता प्रचंड शिवाजी पार्क भरलं होत म्हणजे आता जे काय पै पाई, म्हणजे पैसा फेको तमाशा देखो असं आता होणार तिकडे चोरांचा बाजार तसं तेव्हा काहीच नव्हतं म्हणजे तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे की काही जणांनी शिवसेना प्रमुखांना सांगितलं की एकदम शिवाजी पार्कात सभा घेण्याचा मूर्खपणा करू नका पहिला एक हॉल घ्या मग एक मैदान घ्या मग मग एक मैदान घ्या मग हळूहळू टप्प्याने शिवाजी पार्क शिवसेना प्रमुख म्हणाला काय व्हायचं ते होईल एकतरी लोक तरी, तरी वेडे नाही तर मी तरी वेडा दोघही वेडे ठरले नाहीत आणि शिवसेना शिवाजी पार्क तुडुंब भरून ओसंडून वाहत होतं माझे आजोबा व्यासपीठावरचे होते शिवसेना प्रमुख होते आणि मी माझ्या माच्या मांडीवरती समोर मैदानात बसलो होतो मांडी घालून म्हणजे आज ज्यांना काही दाढी फुटल्या आणि दाढी खाजवत आहेत ते कुठे असतील मला कल्पना नाही जाऊ दे आज सगळीकडे बॅनर लागलेत पोस्टर लागलेत शिवसेना प्रमुखांचे फोटो आहेत मला खरंच की येते की जे आपला बाप बदलतात आणि राजकारणात ज्यांना पोरो होत नाहीत मी राजकारणात म्हणतोय अशी लोक जेव्हा आपल्या घराणेशेवरती टीका करतात तेव्हा मला त्यांची कीव येते अरे तुला होत नाही राजकारणात पोरं आम्हाला आम्ही काय करू घे आमच्याकडे आहेत घ्यायची तर घे किती पाहिजेत कारण भारतीय जनता पक्ष असाच आहे नाही तुम्ही जो शब्द वापरला शिवसेना प्रमुखाने आणखीन वापरला असता पुढचा पण ते सत्य आहे आपण सत्य नाकारतो का कधी त्याच्यामुळे हे सत्य त्यांनी स्वीकारलं पाहिजे त्यांना आजपर्यंत कधी पोरं नाही झाले म्हणून दुसऱ्यांचे दुसरे नेते हे स्वीकारायचे ते मोठे करायचे म्हणजे दुर्दैव अस की ज्या सरदार सरदार वल्लभभाई पटेलाने संघावरची बंदी आणली होती त्याच पटेलांना नेता म्हणून त्यांचा जगातला सर्वोत्तम म्हणजे सगळ्यात उंच पुतळा बांधण्याची पाळी यांच्यावरती आली हे यांचं कर्तृत्व आणि आपल्याला शिकवत आहेत हिंदुत्व ठीक आहे आजच्या सुद्धा आपल्या वर्धापन दिनावरती भाजपची काही पाळलेली बेडक ही डराडोराव करतील मी आणखीन काय बोलण्याची गरज आहे त्याच्यावर कारण ह्याच हॉलमध्ये शिवसेना प्रमुखांचं ते गाजलेलं भाषण आहे तर ती आठवण झाली तरी पुरे तुम्ही असं बोलायला लागल मला पुढे काय बोलायचं ते सुचत नाही कारण मला डोळ्यासमोर सगळे यायला लागतात तरी सगळी पाळीव बेडक ही यायला लागतील बोंब बो, बोंबलतील पण या चोरांना खरंच मी तर म्हणेन लाज लज्जा शरम काही त्यांनी ठेवलेली नाहीये नॅपकिन आहे तो सुद्धा काय ठेवला ते कळत नाही असा हा भाजपा म्हणजे ज्याचा उल्लेख माझ्या मते मा आधी पण भास्करराव तुम्ही बोलत होता तांबादासनी केला असेल संजय राऊतांनी केलाच पण विशेषतः अंबादास तुमचं कौतुक करायचंय आणि माझ्या मराठवाड्यातल्या सगळ्या सैनिकांचं कौतुक करायचंय कारण तुम्ही एक वस्तुस्थिती ही जनतेसमोर आणली क्या हुआ तेरा वादा म्हणजे आतापर्यंत त्यांनी जे जे काही वादे केले होते ते कसे फसवे होते ते त्यांनी छान पद्धतीने पूर्ण मराठवाड्यामध्ये जनतेपर्यंत पोहोचवलं मग मा आता माझा प्रश्न तुम्हाला सगळ्यांना आहे की निवडणूक जिंकण्यासाठी माता भगिनींशी केलेला वादा जनतेशी केलेला वादा जो पक्ष पाळत नाही तो पक्ष त्यांनी मला केलेला वादा हा मी तेव्हापासून बोलत होतो की यांनी वादा केला होता की अडीच वर्ष शिवसेनेचा मुख्यमंत्री होईल आणि हे सांगत होते असं सा काही घडलंच नाही मग हा कालपर्वाचा तुम्ही केलेला जनतेशी वादा खरा होता की खोटा होता म्हणजे यांची वृत्ती कळते यांची वृत्ती कळते आणि आण तसं जर का बघितलं तर बोलायचं कशावर हेच कळत नाही कारण यांचं सरकार आल्यानंतर जी काही पनवती लागलेली आहे केंद्रामध्ये सरकार आल्यानंतर सगळी काम कामांची वाट लागलेली आहे एअरपोर्टचं छत गळतय त्या मेट्रोच्या स्टेशन मध्ये पाणी जात आहे प्रयागराजला माणसं चेंगरून गेली कोणी जबाबदारी घ्यायला तयार नाही दिल्लीच्या रेल्वे स्टेशन मध्ये माणसं चेंगरून वेली कोणी जबाबदारी घ्यायला तयार नाही काल परवाकडे विमान अपघातात गेली कोणी घ्यायला तयार नाही रेल्वे अपघातात गेली कोणी घ्यायला जबाबदारी तयार नाही म्हणजेच काय की तसा जर का आपण गांभीर्याने विचार केला तर आज आपल्या देशाला पंतप्रधानांची गरज आहे आज देशाला पंतप्रधान कुठे भाजपला आहे देशाला कुठे आहे देशाला गृहमंत्र्याची गरज आहे घर फोड्या अमित शहाची नाही देशाला संरक्षण मंत्र्यांची गरज आहे गुंडांना संरक्षण देणाऱ्या देवेंद्र आणि राजनाथ सिंगांची नाही तुम्ही देशाचे संरक्षण मंत्री आहात का गुंडांचे संरक्षण मंत्री आहात तुम्ही देशाचे गृहमंत्री आहात की तुमच्या पक्षाचे घरफोडे मंत्री आहात आणि मोदीजींना सुद्धा मला विचारायचंय मी आता जास्त कठोर शब्दात बोलणं देशाच्या पंतप्रधानांना बरोबर नाहीये पण जेव्हा आम्ही इंडिया आघाडी म्हणून तुमच्यासमोर पर्याय उभे राहिलो तेव्हा तुम्हाला लाज वाटली नाही आमची इंडियन मुजाहिदीन बरोबर तुलना करायला मग जरा आम्ही इंडियन मुजाहिदीन सारखे होतो आज जगभरामध्ये तुम्ही न केलेल्या शौर्याचं कौतुक सांगण्यासाठी आमच्या पक्षातले खासदार तुम्ही का पाठवले आम्ही इंडियन मुजाहिदीन आणि तुम्ही कोण म्हणजे तुम्ही जगभर फिरलात पण या कठीण काळामध्ये एक मित्र तुमच्यासोबत उभा राहिला नाही जो माझ्या देशाच्या बाजूने उभा राहील आम्ही राहिलो तुमच्यासोबत जग तुमच्या विरुद्ध आहे देशातले मित्र तुम्ही तोडून टाकताय मित्र संपून टाकता आहात आमची तुलना तुम्ही देशद्रोहांबरोबर करता आहात आणि मग जेव्हा संकट आल्यानंतर आमचेच खासदार तुम्ही देश जगभरामध्ये पाठवताय आम्ही काय केलं आम्ही काय केलं हे सांगायला आम्ही विसरून गेलो नवे मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेला देखील ते डोकलाम झालं होत तेव्हाही आपली हीच भूमिका होती की प्रधानमंत्रीजी जो आपको सही लगे आप करो हम आपके साथ है आता सुद्धा आपली हीच भूमिका होती ठीक आहे पक्ष मतभेद असतील आहेत राहतील पण देश संपूर्ण जगासमोर आम्ही जाऊ तेव्हा हम सब एक हे म्हणून आपण गेलं पाहिजे आणि ते ते कर्तव्य पवित्र कर्तव्य आम्ही करण्याचा प्रयत्न केला नाही ठीक आहे जरा हे पवित्र कर्तव्य आम्ही केलं आणि दुसरं त्यांनी जे काय केलं यांना नावं बरी सुचतात ऑपरेशन सिंदूर घरोघरी जाऊन हे सिंदूर वाटणार होते कोण वाटणार सिंदूर हे सगळे भ्रष्ट गुंड हे माझ्या माता भगिनीनं जाऊन तो पवित्र सिंदूर वाटणार म्हणजे ज्यांना जोड्याने हाणलं पाहिजे असे भ्रष्ट भाजपवाले माझ्या माता भगिनीनं जाऊन सिंदूर वाटणार आणि ते काय सिंदूर त्यांच्याकडनं घेणार आहे असं वाटलं त्यांना आम्ही जेव्हा हिंदुत्वाची व्याख्या करतो तेव्हा शिवसेना प्रमुखाने आम्हाला सांगितलंय की माझं हिंदुत्व म्हणजे राष्ट्रीयत्व आहे आम्ही हिंदू धर्म मानतोच आहोतच पण त्याच बरोबरीनी राष्ट्र धर्म सुद्धा पाळणारे आम्ही कट्टर देशाभिमानी हिंदू आहोत हा देश जो आपला मानतो या देशासाठी जो मरायला तयार आहे तो आमचा आहे जात पात धर्म त्याचा आम्ही नंतर बघू पण हा देश जो आपला मानतो आणि या देशासाठी तो वाटेल ती कुर्बानी द्यायला तयार आहे तो कोणी असला तरी तो आमचा आहे मग मला मोदींना विचारायचंय जरा गच्च झाले सगळ्या खुर्च्या वगैरे भरल्या थोडं सांभाळून घ्या जरा सांभाळून घ्या मग मला भाजपला विचारायचंय कि ही आमची हिंदुत्वाची व्याख्या आहे म्हटल्यानंतर नेमकं तुमचं हिंदुत्व आहे तरी काय तुमचं हिंदुत्व आहे तरी काय जे तुम्हाला हो है है, है मी तुम्हाला सांगत होतो की आपलं हिंदुत्व हे काय आहे हे एकदा सांगितल्यानंतर भाजपवाल्यांना मी प्रश्न विचारतोय तुमचं हिंदुत्व म्हणजे नेमकं आहे तरी काय आम्हाला तुम्ही सांगतात आम्ही हिंदुत्व सोडलं हिंदुत्व सोडलं मग तुम्ही काय सोडले कारण मध्येच कधीतरी जाऊन तुम्ही मशिदीमध्ये सौगात वाटता मध्येच कधीतरी तुमच्या डोक्यात काहीतरी येतं घराघरामध्ये जाऊन सेंदूर वाटायचा आणि तो सेंदूर कोण वाटणार तो नालायक तो एक मंत्री कोण विजय शहा ज्याला खरच भर रस्त्यामध्ये फोडला पाहिजे त्याच्यावरती कारवाई करत नाही त्या सोफिया कुरेशी आपल्या भगिनी आहेत एक काय आपल्याला गर्व वाटला त्यावेळेला एक महिला आपल्या लष्करामध्ये मोठ्या पदावर पोचले आणि ती बाणेदारपणाने आपली बाजू मांडते त्या सोफिया कुरेशीना जो विजय शाह पाकिस्तान की बहन म्हणतो आतंकवाद्यांची बहण म्हण म्हणतो ही अशी नालायक अवलाद भाजपमध्ये आहे आणि या भाजपकडनं आपण देश सुधारण्याची आशा करतो देश सुधरवणार आहे मग तुम्हाला एवढं सुद्धा कळत नाही एक तरी इतर वेळेला शेपट्या घालून आत बसणार तुम्ही सैन्याचे पाय तर बांधलेच नाही तर सैन्याने धडक दिली होती आजपर्यंत आपण पाकिस्तान घेतलाही असता पण ट्रम्पचा फोन आल्यानंतर हे युक्रेन का वॉर रुकवादी पापा वॉर रुकवादी पापा ती जाहिरात होती ना आपण पण केली होती पण ट्रम्पचा फोन आल्यानंतर यांचा आवाजच गेला काय करायचे ते असे प्रधानमंत्री काय करायचे तसे गृहमंत्री संजय राऊत तुम्ही जो प्रश्न विचारला तो बरोबर आहे की ते चार अतिरेकी आतमध्ये आले कसे संरक्षण मंत्री काय करतायत गृहमंत्री काय करतायत खाड खाड गोळ्या घालून आपले पर्यटक तिकडे जे गेले होते त्यांना गोळ्या घालून मारणारे अतिरेकी गेले कुठे पाताळात गेले आकाशात गेले का भाजपात गेले अजून मिळत कसे नाहीत सांगता येत नाही त्यांना गेलेही असतील घेतले असतील कारण आता फक्त दाऊदला घ्यायचं बाकी राहिलेलं आहे बाकी सगळं झालेलं आहे आणि जसं आपण सदस्य नोंदणी करतो कुठे करतो आपण घरोघरी जातो आपल्या शाखेमध्ये करतो काही ठिकाणी पब्लिक प्लेस असतात तिकडे करतो बरोबर ना पण मला आता कोणीतरी सांगले की भाजपने आता नवीन सुरू केले जेलच्या तुरुंग तुरुंगाच्या दरवाज्याच्या बाहेर त्यांनी स्टॉल टाकलेत इथे येतो का तिथे जातो म्हणजे काय किती लोकांना बदनाम करायचं आयुष्यातून उठवायचं भ्रष्टाचारी म्हणून बोंबवम करायची संपूर्ण कुटुंबाला बदनाम करायचं मग त्याच्या मागे एसआयटी लावायची आता बघू ना ज्या ज्या गोष्टी या भाजपवाल्यान तेव्हा अगदी देवेंद्र फडणवीसांनी सांगितल्या होत्या एसआयटी लावू हे लावू ते लावू मग टीची काय तुमची एस टी झाली सगळ्यांनी घेऊन जाणारी आता बघूया म्हणजे सगळ्यांना बोंगलून भ्रष्ट म्हणून बोंगलून टाकायचं बदनाम करायचं सत्तर हजार कोटीचा घोटाळा आलं काय छे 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 पाय धुवून त्यांचं पाणी पितायत सिंचन घोटाळा ना म्हणून पाणी पित अशी संपूर्णपणे या देशाची वाट लावली यांनी आणि आता शिवसेना संपवायचं स्वप्न बघतायत अरे तुम्ही किती स्वप्न बघा शिवसेना तुम्हाला संपवून तुमच्या सगळ्या भ्रष्टाचारांना खतम करून तुमच्या छाताडावरती नाही भगवं ओला तर शिवसेना म्हणून नाव नाही सांगणार फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा